आपल्या चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर महाशिवरात्र जवळ आलेली आहे. 8 मार्च शुक्रवारी महाशिवरात्र आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी आपण सर्वच जण शंकराची होईल तितकी सेवा उपासना करत असतो. महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण खूप सेवा उपासना हे करत असतो. आणि बघा, जो कोणी व्यक्ती अगदी मनोभावे महादेवांची सेवा करतो त्याच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. याशिवाय जर बघा, आपल्या आयुष्यामध्ये खूप अडचणी असतात, बऱ्याच वेळेला कामांमध्ये अडचणी येतात किंवा मग ती पूर्णत्वाला जात नाही किंवा आपल्या काही इच्छा असतात त्या अपूर्ण राहतात किंवा आर्थिक प्रगती आपली होत नाही, असे अनेक प्रॉब्लेम माणसाच्या आयुष्यामध्ये असतात. तर महाशिवरात्री हा असा दिवस आहे या दिवशी जर आपण एक खास उपाय जर केला तर आपल्याला निश्चितच प्रत्येक गोष्टीमध्ये हे यश मिळतंच. आणि जर आपली आर्थिक स्थिती सुधारलेली नसेल किंवा आर्थिक प्रगती होत नसेल तर नक्कीच या उपायाने आर्थिक प्रगती देखील आपली होऊ लागते. आणि त्याशिवाय आपल्या मनातील ज्या काही इच्छा किंवा ज्या काही मनोकामना असतात आपल्या, ज्या पूर्ण होत नाही आहेत तर त्या देखील पूर्ण होतात. असा हा उपाय आहे. महाशिवरात्री दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात, याला कशाचं बंधन नाही आहे. तर आपण लगेचच बघूया की उपाय काय करायचा आहे. तर बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला सकाळीच एक फळ आणायचं आहे. आता फळ कोणतं आणायचं आहे? हे धोत्र्याचं फळ जे आहे, जे तुम्हाला दिसत आहे स्क्रीनवरती, तर हे आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी आणायचं आहे सकाळी. हे फळ जे आहे त्याला काटे असतात, काटेरी फळ असतं आणि महादेवांना अत्यंत प्रिय असं हे फळ आहे. आपल्याला हे मिळवायचं आहे किंवा फुलांच्या दुकानामध्ये जर तुम्हाला मिळालं तर अवश्य घ्या, किंवा जवळपास कुठे झाड असेल तर तुम्ही अवश्य हे फळ जे आहे, धोत्र्याचं फळ किंवा धतुऱ्याचं फळ, ते तुम्ही आणायचं आहे. आधीच तुम्ही आदल्या दिवशी जरी तुम्हाला मिळालं तर ते तुम्ही आणून ठेवा घरी आणि आपल्याला महाशिवरात्री दिवशी याच्यावरती उपाय करायचा आहे. आणि महाशिवरात्रीच्या दिवशी जरी तुम्हाला हे फळ मिळालं तरीही चालेल, किंवा मंदिराच्या आसपास देखील तुम्हाला अशा पद्धतीने हे फळ मिळून जाईल. जे शिवमंदिर असतं त्याच्या जवळ देखील आपल्याला अशा प्रकारे धोत्र्याचं फळ हे मिळून जातं. तर हे फळ घरी आणायचं आहे सकाळी आपल्याला, आणि फळ घरी आणल्यानंतर ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. एका ताम्हणामध्ये हे फळ आपल्याला ठेवायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला दुधाचा अभिषेक करायचा आहे, पाण्याचा अभिषेक करायचा आहे. आणि अशा पद्धतीने पुन्हा स्वच्छ धुवून हे धोत्र्याचं फळ घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हळद घ्यायची आहे. हळद घेऊन आपल्याला हळदीमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे किंवा मग तुम्ही गंगाजल टाकू शकता किंवा मग तुम्ही गुलाबजल देखील टाकू शकता. आणि ही हळद जी आहे ती भिजवून घ्यायची आहे आणि ही भिजवलेली हळद आपल्याला या धोत्र्याच्या फळाला लावायची आहे. जेवढी तुम्हाला हळद लावता येईल तेवढी तुम्ही लावायची आहे. चमच्याने लावली तरी चालेल. हे फळ काटेरी असतं त्यामुळे हळद लावताना व्यवस्थित आपल्याला ही लावायची आहे. त्यानंतर हे हळद लावलेलं जे धोत्र्याचं फळ आहे ते ताम्हणामध्ये ठेवायचं आहे आणि आपली जी शिवपिंड आहे घरी त्याला पण आपल्याला दुधाने आणि पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. शिवपिंडीवरती ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा तुम्हाला जप करत राहायचा आहे हा उपाय करत असताना. आणि तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्हाला बोलून दाखवायची आहे. हे धोत्र्याचं फळ हळद लावलेलं तुम्हाला उजव्या हातात पकडायचं आहे आणि ओम नमः शिवाय असा जप तुम्हाला सुरूच ठेवायचा आहे. काय इच्छा असेल तुमची, काय अडचण असेल किंवा अजून काही तुम्हाला जे काही शंकरांना मागायचं असेल ते तुम्ही मागू शकता. शिवपिंडीची तुम्हाला पूजन करून घ्यायचं आहे. बेलपत्र, फुलं असतील तर ती वाहून घ्यायची आहे आणि तुम्हाला भस्म लावून घ्यायचं आहे शिवपिंडीला. आणि त्यानंतर हे जे फळ आहे ते आपल्याला शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. आणि लवकरात लवकर माझी इच्छा पूर्ण व्हावी, माझ्या कामामध्ये यश मिळावं आणि जी काही तुमची इच्छा असेल ती बोलून तुम्हाला हे फळ तिथे अर्पण करायचं आहे. दिवसभर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला दिवसभर हे फळ जे आहे ते शिवपिंडीच्या तिथेच ठेवायचं आहे. तुमच्या देवघरातील शिवपिंडीजवळ ठेवायचं आहे. मनोभावे शंकरांची आरती करायची आहे. शक्य असेल तर तुम्ही अवश्य शिवस्तुती म्हणा. आणि त्यानंतर तुम्हाला संध्याकाळच्या वेळेला म्हणजे प्रदोष काळामध्ये संध्याकाळी 5:30 ते 7:30 या वेळामध्ये काय करायचं आहे तर हे जे धोत्र्याचं फळ आहे जे आपण आपल्या देवघरातील शिवपिंडीच्या समोर ठेवलेलं आहे ते उचलायचं आहे आणि ते फळ घेऊन तुम्हाला जवळील शिवमंदिरामध्ये जायचं आहे. कोणत्याही शिवमंदिरामध्ये तुम्ही जाऊ शकता आणि हे फळ घेऊन तुम्हाला मंदिरात जायचं आहे आणि तुमच्याबरोबर पाणी घेऊन जायचं आहे. म्हणजे तुमच्या घरातील पाणी तुम्हाला घेऊन जायचं आहे. तुम्ही एखाद्या बॉटलमध्ये पाणी घेऊन जाऊ शकता. फक्त अजून एक तुम्हाला तांब्याचा एखादा कलश किंवा एखादं स्टीलचं भांडं घेऊन जायचं आहे. आणि शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर तिथे तुम्हाला जातानाच एक छोटीशी डिश घ्या किंवा ताम्हण घ्या. तिथे पुन्हा हे जे धोत्र्याचं फळ आहे ते ठेवायचं आहे. शिवमंदिरामध्ये जाऊन शिवपिंडीसमोर बसायचं आहे आणि त्यानंतर हे जे देठ असतं या फळाचं तर ते तुम्हाला तुमच्या विरुद्ध दिशेला करायचं आहे आणि ते तुम्हाला ताम्हणात किंवा डिशमध्ये ठेवायचं आहे.
आता बघा, हे फळ जे आहे ते आपण ताम्हणामध्ये ठेवल्यानंतर आपल्याला एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे एक जातानाचा तुम्ही एक मातीची पणती न्या किंवा मग तुम्ही कणकेचा एखादा दिवा तयार करून न्या. कणकेचा दिवा तयार करत असताना त्यामध्ये मीठ घालू नका आणि असा हा दिवा तुम्हाला न्यायचा आहे किंवा पणती नेऊ शकता तुम्ही. त्यामध्ये तुम्हाला फुलवात टाकायची आहे किंवा मग तुम्ही जोडवात टाकू शकता आणि हा जो दिवा आहे तो तुम्हाला शुद्ध तुपाचा लावायचा आहे. शक्यतो तुपाचाच लावा, अजिबात शक्य नाही आहे तर तुम्ही तेलाचा लावू शकता. आणि असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. ते फळ जे आहे ताम्हणामध्ये ठेवलेलं, तर आपल्याला त्या फळावरती पाण्याने अभिषेक करायचा आहे. जे पाणी आपण घरून नेलेलं आहे ते पाणी तांब्यामध्ये, वाटीमध्ये किंवा ग्लासमध्ये घ्या आणि या फळावरती तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं म्हणत तुम्हाला अगदी संत धारा सोडायची आहे आणि मनोमन तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्हाला बोलून दाखवायची आहे आणि ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी, माझ्या कामामध्ये मला यश मिळावं अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा जप हा आपल्याला सुरू ठेवायचा आहे.
आणि त्यानंतर अशा पद्धतीने हा जलाभिषेक झाल्यानंतर तुम्हाला हे जे फळ आहे ते शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. शिवपिंडीवरती तुम्हाला हे जे फळ आहे ते अशा पद्धतीने अभिषेक करून झाल्यानंतर, जलाभिषेक झाल्यानंतर शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना या फळाचा जो देठ आहे तो आपल्या विरुद्ध दिशेला करायचा आहे, म्हणजेच पुढे शिवपिंडीकडे त्याचा देठ करायचा आहे. आणि अशा पद्धतीने पुन्हा हात जोडून महादेवांना प्रार्थना करायची आहे, माझ्या प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण करा, माझ्या प्रत्येक कामामध्ये मला यश द्या. जी काही इच्छा तुमची असेल स्वतःविषयी, मुलांविषयी किंवा आणखी कोणती असेल तर ती तुम्ही तिथे बोलून दाखवू शकता.
तर अवश्य हा उपाय सर्वांनी महाशिवरात्री दिवशी करा. खूप प्रभावी उपाय आहे. हे फळ कुठे मिळालं तर अवश्य तुम्ही आणून ठेवा, शोधून ठेवा आणि महाशिवरात्री दिवशी तुम्ही ते आणून ठेवा किंवा आदल्या दिवशी आणले तरीही चालेल. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय महाशिवरात्री दिवशी कसा करायचा ते कळेल आणि हे फळ ते आणतील आणि नक्कीच हा उपाय त्यांना देखील खूप कामी येईल आणि त्यांच्या पण आयुष्यातल्या अडचणी संपतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.